Care Health Insurance Company Limited, कमीत कमी हफ्त्यांमध्ये जास्तीत जास्त सुविधा देणारी एकमेव company. B P, diabetes, asthma, cholesterol यांसारख्या आजारांवर तीस दिवसांच्या कालावधीनंतर उपचार देणारी एकमेव कंपनी. हृदयविकार, cancer, brain tumour, kidney stone यांसारख्या गंभीर आजारांवर पॉलिसी तसेच उपचार देणारी कंपनी. अमर्यादित आरोग्य विम्याचे कव्हर देणारी एकमेव कंपनी. सासवड, जेजुरी, पुणे येथील सर्व नामांकित हॉस्पिटल्समध्ये कॅशलेस सुविधा देणारी एकमेव कंपनी. अधिक माहितीसाठी संपर्क शेवते इन्शुरन्स, सासवड, अठ्ठ्याण्णव बावीस बत्तीस अडुसष्ट चव्वेचाळीस. धन्यवाद.
हो, नमस्कार. गेल्या सत्तावीस तारखेला आपल्या सर्वांनाच कल्पना असेल की बारामती लोकसभा मतदारसंघामध्ये निवडणूक लढवण्याचा संकल्प मी केला होता, परंतु त्याच्यामध्ये अनेक महायुतीमध्ये प्रश्न निर्माण झाले आणि शेवटी महायुतीच्या सर्व नेत्यांचं ऐकून, जनतेच्या काही गोष्टी होत्या त्या ऐकून मी थांबण्याचं ठरवलं आणि गेल्या सत्तावीस तारखेला राज्याचे लाडके मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्री यांची वर्षा निवासस्थानी माझी अकरा ते दोन तीन तास मीटिंग झाली. आणि थांबत असताना आता तो तह होतोय तर तहामध्ये लोकांचा फायदा व्हायला पाहिजे आणि म्हणून मी अनेक महत्त्वाच्या योजना ज्या पुरंदर आणि लोकसभा मतदार बारामती लोकसभा मतदारसंघातील आहेत त्यांच्या मागण्या केल्या. तत्वतः त्यांनी त्या तिथेच मान्य केल्या होत्या. म्हणजे अगदी पुरंदरमधलं विमानतळ असेल, गुंजवणीचं पाईपलाईनचं काम पूर्ण करणं असेल, त्याचबरोबर खाली एकशे अठरा कोटीची जी योजना आहे ती योजना तिचं वाढीव जे काही काम आहे, वाड्या वस्त्या राहिलेल्या आहेत त्या हे करणं असेल, दौंडची रेल्वे असेल, गुंजवणी प्रकल्पाचा भाग असणारी भोरमधील तीन उपसा सिंचन योजना, वांजणे, वा वाझेघर आणि शिवगंगा या तिन्ही ज्या योजना आहेत त्या योजनांची मंजुरी, त्याचबरोबर जी पाईपलाईन जुना जो लेआउट होता त्याच लेआउटप्रमाणे वाल्ह्यावरून पाईपलाईन जाणे ही गुंजवणीची, तर या सर्व गोष्टींची मला वाटते जवळजवळ सतराशे ब्याऐंशी कोटीची सुधारित प्रशासकीय मान्यता आवश्यकता आहे आणि ती देखील देऊन वॉर फुटिंगवर युद्ध पातळीवर काम होईल की जवळजवळ साडेपाचशे कोटीचे पाईप पडले, सहा महिन्याच्या आत आठ महिन्याच्या आत ते पाईपलाईनचं काम पूर्ण करण्याचा संकल्प आम्ही केला आहे. विमानतळाच्या बाबतीमध्ये भूसंपादन करणे नाही कंपल्सरी, स्वेच्छा खरेदी जशी समृद्धी मार्गाच्या संदर्भामध्ये सातशे एक किलोमीटरची झाली त्यावर रेट डिक्लेअर करणे. जसं आता इथे पालखी मार्ग झाला, कोणीच विरोध केला नाही, शेतकऱ्यांनी पैसे घेतले आणि पालखी मार्ग मार्गी लागला. योग्य भाव मिळाल्यानंतर शेतकरी सहकार्य करतात. तशाच प्रकारे विमानतळाच्या बाबतीमध्ये स्वेच्छा खरेदीचा रेट सरकारने जाहीर करावा या बाबतीतली भूमिका देखील मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस मांडतील. त्याचबरोबरीने दौंडचं मी आत्ताच सांगितलं की दौंडची दौंड ते पुणा इथे जवळजवळ पंचवीस तीस हजार कामगार दररोज पुण्यापर्यंत जात असतात, हवेलीचे, पुरंदरचे, दौंडचे. तर त्यांना लोकल सेवा जशी पुणे ते पलीकडे लोणंदपर्यंत लोकसेवा आहे, लोकल सेवा आहे, तशीच लोकल सेवा पुणे ते दौंडपर्यंत जर केली तर लोकांचा फायदा होतो. ती लोणावळ्याची आहे, लोणावळ्याची ऑलरेडी आहे. दौंड ते पुणे, मग पुण्यावरून तुम्हाला लोणावळ्याला जायचं असेल पुढच्या लोकल कनेक्टिंग तुम्हाला मिळतील किंवा डायरेक्ट होईल. पण ती एक मागणी राज्य शासनाने केंद्र सरकारने रेल्वे मंत्रालयाकडे करावी अशा प्रकारचं एक होतं. आणखी एक महत्त्वाचा प्रकल्प मी त्यांना मागितलेला आहे आणि तो म्हणजे रोजगाराच्या संदर्भामध्ये पुण्याला जे काय I T park आहे हिंजवडीचं, ती सगळ्या जागा आता फुल झालेल्या आहेत. नॅशनल इंटरनॅशनल कंपन्या आलेल्या आहेत आणि खूप मोठ्या प्रमाणात रोजगार तिथे निर्माण झाला आहे. मला जी माहिती मिळाली ती जवळजवळ तीनशे पंचवीस कंपन्या तिथे आत्ताही जागेच्या प्रतीक्षेत आहेत मोठ्या मोठ्या. त्या लोकांना तिथे जागा मिळत नाही. दिवे आणि चिंचवलीच्या पलीकडे सातशे एकर जागा जवळजवळ गायरान आहे, माझ्या चांबळीला चारशे एकर जमीन गायरान आहे. तर हे दोन्ही जागेवर जर I T hub केंद्र सरकारने राज्य सरकारने जाहीर केले तर फक्त इन्फ्रास्ट्रक्चर सरकारने करून दिलं तर त्या इन्फोसिसला समजा पंचवीस एकर जागा पाहिजे, त्यांना जागा दिली, दहा वीस हजार इंजिनियर्स वगैरे कामाला तिथे येतील. आज पुरंदर आणि हवेलीमध्ये किंवा या बारामती लोकसभा मतदारसंघामध्ये कित्येक ठिकाणी आज अशी अवस्था आहे की बीटेक एमटेक झालेली, M C S B C S झालेले अनेक मुलं मुली आहेत आणि त्यांना नोकऱ्या नाही आहेत. माझ्या मते ह्या सातशे आठशे एकरमध्ये जर आपण हा जो I T hub केला, I T park केलं, तर त्याच्यामधून पन्नास एक हजार मुलांना सुद्धा नोकऱ्या सुशिक्षित मुलांना मिळू शकतील आणि म्हणून ती देखील एक महत्त्वाची मागणी मी केलेली आहे. भोरमध्ये उतरवलीच्या ठिकाणी साडेसातशे एकर जमीन त्र्याण्णव साली M I D C declare झाली, परंतु पुढचं काम झालं नव्हतं, लोकांचा रोष होता. मी स्वतः तिथे गेलो होतो. दोन हजार दहा साली सुप्रियाताईंनी प्रचाराच्या दरम्यान दोन हजार नऊला सांगितलं होतं की आता ही भूसंपादन त्र्याण्णवचे शिक्के आहेत, मी करून घेते आणि काही कंपन्या आणते, पण झालं नव्हतं. जाऊ द्या, त्यांचं टीका नाही, पण निश्चितपणे आता महा महायुतीच्या माध्यमातून महायुतीच्या माध्यमातून ते काम देखील आम्ही मार्गी लावण्याचं काम आम्ही करतोय. ब बारामतीच्या पश्चिम भागातलं पाण्याचं काम होत आहे. इंदापूरमध्ये वीस एकवीस गावं अशीच पाण्यापासून वंचित आहेत. नीरेच्या याच्यावरच काठावरच आहे, तर त्यांच्यासाठी काय करता येईल, असे एकत्रितपणे जे प्रकल्प मी मांडलेले आहेत त्या सगळ्या प्रकल्पांना वेगवेगळ्या पद्धतीने मंजुरी देत ते स्वतः जे माझी त्यांच्याशी चर्चा झाली ते मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री जनतेला सांगतील आणि जनतेशी संवाद करतील आणि ती सभा ही बारामती लोकसभा मतदारसंघाची पूर्ण टर्निंग पॉईंट होईल, एवढी मोठी सभा होईल. आणि त्याच्यानंतर पूर्ण नॅरेटिव्ह सेट की बाबा शेवटी आता महायुती एकत्र झाली आहे, राहुल कुल असतील, विजयशिवतारे असतील, हर्षवर्धन पाटील असतील, तापकीर असतील, आम्ही सगळे मतदारसंघातले इव्हन भोरचे जनरल पब्लिक ही निश्चितपणे सगळे पाठीमागे उभे राहतील. नेहमी अशी टीका केली जाते की बा ठीक आहे पवार पवार शेवटी पवारांकडे, पण आता हे चित्र वेगळे आहे. हे पवार महायुतीत आलेले आहेत. प्रधानमंत्री नरेंद्रजी मोदी यांना पुन्हा पंतप्रधान करण्यासाठी भाजपची आणि आमच्या मित्रपक्षांची सत्ता देशात आणि राज्यात यावी आणि विकासाचं काम व्हावं म्हणून आलेले जे अजितदादा असतील, हा वेगळा भाग आहे. म्हणजे नवीन इनिंग ही सगळी सुरू होते. त्यामुळे पवार वर्सेस पवार असंही नाही, महायुती वर्सेस महाविकास आघाडी असंच हे चित्र आहे. निश्चितपणे महावि महायुतीच्या उमेदवाराला प्रचंड बहुमताने इव्हन विजयाचा टर्निंग पॉईंट, विजयाचा श्रेय हे पुरंदरमधून मिळेल इतकी चांगली अवस्था व्यवस्था आम्ही सगळेजण आम्ही एकत्रितपणे करणार आहोत. कार्यकर्ते एकत्रितच होतो, कोणी कोणाचा द्वेष काहीच नव्हता, वर नेत्यामध्ये थोडी भांडणं होती, पण तसे पुरंदरमधले सगळे कार्यकर्ते हे अजिबात कोणाचाही द्वेष वगैरे एकमेकांचा कोणाचाच नाही, अशी एक चांगली वातावरण आहे. त्याच्यात आता सगळं एकत्र झाल्यामुळे खूप चांगलं काम होईल, कार्यकर्त्यांचे फायदे होतील, अनेक जण जिल्हा परिषद सदस्य, तालुका पंचायत सदस्य, कोण नगरसेवक होईल, काय होईल. सर्वसामान्य कार्यकर्त्यांना लागतं काय, त्यांना नेत्यांनी उचलून धरून मोठं करणे हे महत्त्वाचा भाग असते. नेता आपोआप मोठा होत असतो आणि म्हणून एक चांगल्या प्रकारचं काम महायुतीच्या माध्यमातून आम्ही सर्वजण करू. आज ही माझी बैठक झाली शिवसेनेची, संपूर्ण यंत्रणा आमची जी असते ती कार्यान्वित करण्यात आली आहे. उद्या महायुतीचे प्रमुख तीस तीस चाळीस चाळीस लोक, भाजप, सेना आणि राष्ट्रवादी असे एकत्रितपणे मला वाटते तीन चार वाजता आम्ही आर पी I वगैरे सगळे मिळून जिल्हा प्रमुख सगळे प्रमुख नेते असे एकत्रितपणे माझ्याच नेतृत्वाखाली ती बैठक होईल आणि त्याच्यामधून अकराची बैठक, अकराची सभा यशस्वी करण्यासाठी प्रत्येकाने काय काय करायचं त्याचं नियोजन होईल. त्याचबरोबर त्याच बैठकीमध्ये, कारण पुढे वेळ कमी आहे, मग ते सगळे गणवार गटवार जी काही यंत्रणा जी आहे ती एकमेकांच्या सल्ल्यानुसार प्रत्येकाचे आपापले आयडियाज वगैरे एकत्र करून आम्ही तो प्रचार, आमच्याकडे उमेदवार मिळो न मिळो, आम्ही सगळेजण उमेदवार म्हणून काम करू स्वतः, आणि निश्चितपणे एक चांगलं वातावरण पूर्ण पुणे जिल्ह्याला एक अशा प्रकारचं चित्र दिसेल की दोन नेते भांडत होते तेव्हा काय नाही, दोन नेते प्रभावी एकत्र आले तर काय होईल, इतकं चांगलं पुणे जिल्ह्यातल्या लोकांचं काम आम्ही सगळेजण मिळून करू.
मला वाटते अकरा तारखेच्या सभेला देखील आपण सर्वांनी यावं. मी आपल्या सर्वांच्या माध्यमातून आवाहन करतो जनतेला की ऐतिहासिक सभा आहे. सोळाशे पासष्टला पुरंदरचा तह झाला होता, तसा हाही महत्वाचा तह आहे आणि त्याच्यातून जनतेचं कल्याण आहे, वैयक्तिक सोडा.
सभा ही कुठं होणार आहे बापू?
पालखीतळ मैदान एक मोठ्या पालखीतळ मैदानावर होईल. पलीकडचं पालखीतळ मैदान आहे तिथे सुद्धा स्क्रीन जागा कमी पडणार आहे.
सभेला किती काय लोक येतील, काय अंदाज?
पन्नास एक हजारचं टार्गेट आहे. ती पस्तीस तीस हजाराची सभा माझी नेहमीच होत असते. आता त्याच्यात हे दोन पक्ष ॲडिशनल आहेत, त्याच्यामुळे निश्चितपणे पन्नास एक हजाराची सभा होईल. पूर्ण सासवड होईल. वारीला जसं माऊलीच्या पालखीला गर्दी असते तेवढी नवीन वारी त्या दिवशी होईल.
तुम्ही दौंडचा प्रश्न खूप घेतला म्हणजे लक्षात आला तुमच्या, परंतु भोरचा कुठला प्रश्न म्हणजे तुम्हाला जाणवलं?
भोरचा उतरवली दोन, भोरचा तीन योजना, वाझेघर, वांजणी आणि शिवगंगा खोरे या तीन उपसा सिंचन योजना सहा टक्के पाणी गुंजवणी धरणातलं जे ऊर्ध्व भागात असते त्या पाण्याचा वापर करून या तीन योजना या तिथल्या पूर्ण दुष्काळ वेल्ह्यातल्या वगैरे भागातल्या लोकांना आपण करतोय. त्याला मान्यता प्रिन्सिपली तत्वता मान्यता मी असतानाच केली होती, पण त्याचा आता सर्वे वगैरे होऊन या प्रकल्पाचा भाग म्हणून तेराशे सात कोटी जे गुंजवणीचा जो प्रकल्पाचा खर्च होतो आता सतराशे ब्याऐंशी कोटीपर्यंत ह्या तीन योजना त्याच्यात समावेश करून आपण केला आहे. त्यामुळे त्या तीन योजना गेम चेंजर आहेत. त्याच्यानंतर एम I D C, उतरवलीची M I D C G इतके वर्ष अडकून झालेली आहे तिला चालना देण्याचं मी उद्योगमंत्र्यांशी बोललोय, मुख्यमंत्र्यांशी बोललेलो आहे. हे दोन तीन विषय महत्व प्रत्येक विधानसभा मतदारसंघातले ज्वलंत प्रश्न घेऊन त्याच्यावर मार्ग काढण्याचा प्रयत्न आणि पुढच्या इलेक्शनच्या आत हे सगळे प्रत्यक्षात उभे असतील, माझा कटाक्ष त्याच्यावर.
भोरला पण I T park वगैरे काय आहे का तुमच्या डोक्यात?
नाही, आता तिकडे जागा किती उपलब्ध आहेत त्याच्यावर. इथे माझ्याकडे सातशे एकर जागा आहे आणि भोरला इथे I T park करण्याचं सगळ्यात मोठं कल्पना याच्यासाठी की एअरपोर्ट होते. उद्या पुरंदर म्हणजे नवीन पुणे होणार. जसं मुंबई नवी मुंबई, दिल्ली नवी दिल्ली, तसं पुणे आणि नवीन पुणे एक ग्रीनफील्ड अख्खा सगळा जागा आहे. आमच्या तरुण पोरांना बिल्डिंग बांधा, शाळा काढा, काही करा, अनेक हजारो संधी आमच्या तरुण पोरांना मिळणार आहे. शेतीऐवजी एक वेगळ्या प्रकारचे हे होणार आहे. त्यामुळे एअरपोर्ट असल्यामुळे डिमांड जास्त आहे. इंडस्ट्री असेल, पार्क, I T park असतील, हे इथे जास्त होईल. तिथे सुद्धा आता भोरला, भोर नॅशनल हायवेवर आहे, त्यामुळे जर तिथे कुठे अशा जागा मिळाल्या तर निश्चितपणे तिथे हे करता येईल. साडेसातशे एकर जी उतरली जागा आहे तिथे काही करता येईल. सर्वांगीण विकास कल्याण होईल, त्यामुळे त्याला मान्यता मिळेल. लोकांची जी मागणी आहे ना ती मागणीच घेऊन त्या सगळ्या मागण्या एकत्रितपणे विचार करून जलसंपदा खात्याने त्याचा अहवाल तयार केला.
धन्यवाद.
सुरुवातीलाच पुरंदर तालुक्यातील जनतेच्या वतीनं आणि महायुतीच्या वतीनं, विशेषतः राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आणि जनता पक्ष आणि इतर मित्र पक्षांच्या वतीनं बापूंना मनापासून धन्यवाद त्या ठिकाणी देतो की पुरंदरच्या हिताच्या दृष्टिकोनातून आणि पुणे जिल्ह्याच्या उद्याच्या भविष्यात भवितव्याच्या हिताच्या दृष्टिकोनातून अत्यंत योग्य निर्णय घेऊन महायुतीच्या उमेदवाराला पाठिंबा दिला, त्याबद्दल मी बापूंचं मनापासून हार्दिक अभिनंदन करतो. शेवटी पुरंदरचं उद्याचं जे भवितव्य आहे त्या दृष्टिकोनातून जे गेम चेंजर गेम चेंजर अशा प्रकारचे जे प्रकल्प आहेत ते प्रकल्प पूर्ण करून घेण्यासाठी महायुतीचं मग मोदी साहेब असतील, दादा असतील, एकनाथ शिंदे साहेब असतील, फडणवीस साहेब असतील, या सगळ्यांना पुरंदरमध्ये त्या ठिकाणी बोलवून त्यांच्या वतीनं त्या ठिकाणी पुरंदरचं उद्याचं भविष्याचं स्वप्न, उद्याचे जे काही तरुण लोक असतील, विद्यार्थी असतील, शेतकरी असतील, या सगळ्यांना जे उद्योजक असतील, व्यापारी असतील, या सगळ्यांच्या दृष्टिकोनातून अत्यंत आवश्यक अशा प्रकारचे प्रकल्प पूर्ण करण्याच्या दृष्टिकोनातून आता जर आपण महायुतीच्या उमेदवाराला पाठिंबा दिला तर उद्या हे सगळे प्रकल्प त्या ठिकाणी पूर्ण होतील याचा विचार करून आणि पुरंदरच्या उद्याच्या भवितव्याचा विचार करून बापूंनी योग्य निर्णय त्या ठिकाणी घेतला आणि महायुतीच्या उमेदवाराला पाठिंबा दिला. त्यामुळे महायुतीच्या उमेदवाराचा विजय त्या ठिकाणी अत्यंत सुकर होणार आहे. सगळ्याच कार्यकर्त्यांमध्ये आनंदाचं वातावरण त्या ठिकाणी आहे. सर्वच पक्षातल्या गावागावच्या कार्यकर्त्यांना त्याचं समाधान वाटणार आहे. जवळजवळ नव्वद पंच्याण्णव टक्के कार्यकर्ते कन्व्हिन्स झालेले आहेत. जे राहिले असतील ते आम्ही सगळेजण, बापू बापू इथं आहेत, बीजेपीचे आहेत, आम्ही आहोत, आम्ही सगळेजण त्या ठिकाणी कन्व्हिन्स करू. अकरा तारखेला जो मोठी अशा प्रकारची सभा त्या ठिकाणी पालखी तळावरती महायुतीच्या माध्यमातून त्या ठिकाणी घेतली, त्या पालखी तळावरच्या सभेला सर्वांनी मोठ्या संख्येनं त्या ठिकाणी उपस्थित राहावं आणि दोन्ही उपमुख्यमंत्री आणि मुख्यमंत्री जे काही विचार त्या ठिकाणी भवितव्याच्या दृष्टिकोनातून मांडतील ते ऐकण्याची संधी पुरंदरकरांना लाभणार आहे.
मी गाडीत बसतो बाबा, गाडीत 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 बसतो, गाडीत बसतो.
त्यामुळे मी या निमित्तानं महायुतीच्या वतीनं सगळ्यांना अपील करतो की आपण जास्तीत जास्त संख्येनं त्या ते जी काही सभा होणार आहे ती ऐतिहासिक सभा होण्यासाठी आपण सगळ्यांनी उपस्थित राहावे ही एक नम्र विनंती करतो आणि बापूंचं पुनश्च एकदा सर्व पुरंदरच्या जनतेच्या वतीनं, महायुतीच्या जनतेच्या वतीनं आभार मानतो.
धन्यवाद.